श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. स्थावरं जंगमं व्याप्तं यत्किंचित् सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1397व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज माघ शुद्ध द्वादशी, बुधवार, दिनांक 21 फेब्रुवारी 2024. उपदेशामृत संग्रह भाग 5 या ग्रंथातील श्री दत्तात्रय सत्संग मंडळ, सावेडी रोड, अहमदनगर, दिनांक 1/10/1989 रोजी परमपूज्य सद्गुरूंच्या अमृतवाणीतील काही अमृतकण, अनुक्रमांक 88. प्रश्न आहे, दररोज सूर्योदय सूर्यास्त होत असतात, पण असे असताना सुद्धा काही दिवस चांगले जातात तर काही दिवस वाईट. सर्वच दिवस सारखे का जात नाहीत? परमपूज्य महाराजांनी आपल्या प्रासादिक वाणीतून खुलासा केला की तुमच्या मर्जीप्रमाणे सूर्योदय होत नाही, तसेच सूर्यास्तही होत नाही. सूर्य, चंद्र, पृथ्वी व ग्रह यांची प्रत्येकाची गती निरनिराळी असते. परमेश्वरांनी यांना इतक्या योग्य अंतरावर कायम केले आहे की ते स्वतःभोवती फिरता फिरता स्वतःची परिभ्रमण कक्षा सोडून जास्त लांब किंवा जास्त जवळ येऊ शकत नाहीत. एकाचे दुसऱ्यावर, दुसऱ्याचे तिसऱ्यावर बल निश्चित केलेले आहे. त्यामुळे हे सर्व त्या कक्षेतून परिभ्रमण करीत सूर्याला प्रदक्षिणा घालीत असतात. ब्रह्मांडातील सृष्टीरचनेचाच एक भाग असलेली आकाशातील ग्रहांची अशी रचना पाहून अति आश्चर्य वाटते. ही व्यवस्था पाहून बुद्धी थक्क होऊन जाते. म्हणून तर परमेश्वराला अनंत कोटी ब्रह्मांड नायक म्हणतात. याबाबत आपण अधिक विचार तर्क करू शकत नाही, कारण मानवी बुद्धीला मर्यादा आहेत. आठवड्यातील काही दिवस चांगले असतात तर काही दिवस वाईट, कारण प्रत्येक दिवशी विशिष्ट ग्रहाचा प्रभाव पृथ्वीवर पडत असतो. प्रमुख ग्रह 7 आहेत. ग्रहाच्या प्रभावाप्रमाणे त्या दिवसाला वाराचे नाव दिलेले आहे. उदाहरणार्थ रविवार, सोमवार इत्यादी. जर तसे नसते तर वाराचे नावच पडले नसते. जसे ग्रहाच्या प्रभावानुसार वार ठरतात तसे चंद्राच्या कलेप्रमाणे तिथी ठरतात. तसं पाहिलं तर सर्व दिवस दिसायला सारखेच दिसतात, परंतु चतुर्थी, एकादशी, अमावास्या हे दिवस सामान्यांना साधारणतः त्रासदायक जातात. जे सतत ईश्वराचे नामस्मरण करतात त्यांना मात्र त्रास होण्याचे कारण नाही.
निसर्ग नियमानुसार एकादशीला आकाशात पोकळी निर्माण होत असते, म्हणूनच या दिवशी उपग्रह आकाशात सोडले गेले आहेत. आतापर्यंत जितके उपग्रह आकाशात सोडले गेले ते एकादशीला, याचं कारण तुमच्या लक्षात आलं असेल. पुढील प्रश्न आहे, माणसाने स्वतःचा उद्धार करून घेण्यासाठी काय करावे? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की तुम्ही योग्य अधिकारी पुरुषाची निवड करा, त्यांचं ऐका, त्यांचा उपदेश जीवनात आचरणात आणा, म्हणजे तुमचा उद्धार होईल. प्रत्येक साधू पुरुष आध्यात्मिक पुरुष नसतो. तुम्ही आध्यात्मिक व्यक्तीच्या नादी लागा, साधू पुरुषाच्या नाही. साधू पुरुषाच्या नादी लागल्याने संसारात भांडणे होतात, नंतर संसार बेचव होतो. दुधात जास्त पाणी घातल्यास दूध बेचव लागते ना, तसंच आध्यात्मिक पुरुषाचे अधिकार मोठे असतात. त्यांच्या सहवासात भक्तांची सर्व बाजूंनी सर्व अंगांनी प्रगती होते. जर भक्ताच्या प्रगतीत काही अडथळे येत असतील तर ते स्वतः आपल्या शक्तीचा उपयोग करून दूर करतात. नगरमधील एक प्रसिद्ध मोठा कॉन्ट्रॅक्टर अडचणीत आला. त्याला दिलेला सल्ला त्याने ऐकला, एवढेच नाही तर त्याच्या स्वतःच्या पंथाच्या साधू पुरुषांच्या तो नादी लागला नाही, म्हणून अनेक संकटातून तो वाचला. आज तो सुखी आहे. गेल्या वर्षी दक्षिण भारतातील गाजलेली आध्यात्मिक व्यक्ती मरण पावली. तिने स्वतःचा नवा पंथ निर्माण करण्याचा प्रयत्न केला होता. त्या व्यक्तीचं तत्वज्ञान प्रचलित हिंदू तत्वज्ञानाच्या अगदी विरुद्ध होतं. त्यांच्यामध्ये जगात ईश्वर नाही व मनुष्य स्वतःच्या प्रेरणेने प्रगती करतो. इंग्रजी भाषेत त्याने अनेक पुस्तके लिहिली. भारतात व परदेशातही त्यांना अनेक अनुयायी मिळाले. ह्या व्यक्तीचे तत्वज्ञान विचार अधांतरी आहेत. त्याला कोणतीच तात्विक बैठक नाही. ते गुरुपरंपरा मानित नव्हते, कारण त्यांच्या मते जीवनात प्रगती होण्यासाठी गुरुची आवश्यकताच नाही असा त्याने विचार करणं हेच मुळी चुकलेलं आहे. अशा अधांतरी व्यक्तीची विचित्र पुस्तकं वाचू नका. त्यांनी नवीन पंथ स्थापन करण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनाच जीवनात काहीच प्राप्त झाले नाही, तर ते भक्तांना काय देणार? अनेक परदेशी लोक त्यांचे शिष्य आहेत. ह्या लोकांनाही विज्ञान समजत नसते, कारण त्यांच्यावर त्यांच्या संस्कृतीप्रमाणे पंथाप्रमाणे संस्कार झालेले असतात. त्या पंथालाच तात्विक विचारांची बैठक नसते, म्हणून परदेशी लोकही तत्वज्ञानाच्या दृष्टीने कोरडेच असतात.
त्यांना समजावून सांगताना अगोदर श्रेष्ठ विचारांची बैठक निर्माण करावी लागते. त्यांना तत्वज्ञान समजावून सांगितल्यावरच त्यांना ते कळते. त्यानंतर ते अंमलात आणावे लागते. ह्या गोष्टीत फार वेळ जातो. ह्या गुरूंना भारतीय शिष्य न मिळता परदेशी जास्त का मिळाले हे तुमच्या लक्षात आले असेलच. त्यांच्यात व तुमच्यात जमीन आसमाना इतका फरक आहे. साक्षात भगवान श्रीकृष्ण ज्यांनी जन्मल्यापासून चमत्कार करायला सुरुवात केली त्यांना देखील जीवनात गुरु करावेच लागले. अशी अनेक उदाहरणं देता येतील. गुरुशिवाय ज्ञान प्राप्त होत नाही व ज्ञानाला पूर्णत्व येत नाही. जसं विद्यापीठाशिवाय डिग्री प्राप्त होत नाही. आपण भारतीय धर्म आचरणात आणतो. धर्म म्हणजे तत्वज्ञान. धर्माला तत्वज्ञानाची बैठक आहे, म्हणून तो लवकर समजतो. त्यांनी अंमलबजावणी करता येते व प्रगती साधता येते. गुरुबंधू आणि भगिनीनो, आजच्या आशीर्वादाचे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. या अमृतवाणीच्या पुढील भागासाठी आणि या प्रश्नाच्या उत्तरार्धासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.